नमस्कार. या नेत्याच्या ठाकरे गटात झालेल्या पक्षप्रवेशाने शिंदे गटाला बसला मोठा हादरा. कोकणात वाढते ठाकरेंचं बळ. या नेत्याच्या पक्षप्रवेशाने ठाकरेंची शिवसेना होणार अधिक बळकट. आगामी निवडणुकांसाठी ठाकरेंना होणार मोठा फायदा. काय आहे सविस्तर अपडेट, नक्की जाणून घेऊया. विभाग प्रमुख म्हणून यशस्वी कामगिरी पार पाडलेले नेते म्हणून ओळख तर पर्यटनदृष्ट्या जागतिक नकाशावर झळकलेल्या कर्दे या ग्रामपंचायतीचे सरपंचपद भूषवलेले नेते, उन्नती ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन पदाची धुरा यशस्वीपणे सांभाळणारे तसेच सामाजिक, राजकीय, सहकार आदी विविध क्षेत्रात नामांकित व्यक्तिमत्व असलेले दापोली तालुका शिवसेना मुंबईचे सर्वप्रथम संघटक आणि संपर्क प्रमुख काम पाहिलेले रमेश गोवले यांनी पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनंत गीते दापोली येथे शिंदे गुरुजी स्मृती मेळाव्याच्या जाहीर कार्यक्रमासाठी आले असता रमेश गोवले यांनी गीतेंची भेट घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशाने हर्णे जिल्हा परिषदेत संघटनात्मक शक्ती वाढणार आहे, याचा मोठा हादरा शिंदे गटाला बसला आहे.